नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RS Dil se या व्लॉगमध्ये. तर आज आहे 1 नोव्हेंबर आणि मी आलेली आहे जॉबला. 5:30 वाजता आलेली आहे, तर 9 पर्यंत माझा जॉब असते. तर ऑक्टोबर महिन्यात जे काही झालं चांगलं वाईट ते सगळं विसरायचं. आज आहे 1 नोव्हेंबर, जे भूतकाळात झालं त्याला सगळं विसरायचं आणि आजपासून काही नवीन सुरुवात करायची आपल्या आयुष्यात. स्टे पॉझिटिव्ह, एनर्जेटिक, चांगलं करायचं आजपासून आपल्या आयुष्यात. जुनं झालं ते सगळं विसरून जायचं. आणि आज पुण्यामध्ये पाऊस सुरू आहे. तर तुम्ही आता भोसरीचा PMT चौक आहे. बस बघा किती पाऊस पण सुरू आहे खूप. तर मित्रांनो, आज आमच्या पुण्यामध्ये भोसरीमध्ये पाऊस सुरू आहे. तुमच्याकडे पण पाऊस सुरू आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्ही सांगू शकता मला कमेंट करून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि मला ऑक्टोबर महिन्यात तर पहिल्याच महिन्यात मला 34 सबस्क्रायबर झालेले आहे तुमच्या आशीर्वाद आणि प्रेमामुळे. तुमचा आशीर्वाद आणि प्रेम असंच माझ्यासोबत असू द्या. आणि 34 सबस्क्रायबर झाल्यामुळे सगळ्यांचं खूप खूप thank you. तर आज आहे 1 नोव्हेंबर, तर त्यामुळे मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मला अशी अपेक्षा आहे की या महिन्यातून मला तुमचा आशीर्वाद आणि प्रेम माझ्यासोबत असेल. आणि माझं नवीन चॅनल असल्यामुळे मला एवढी आयडिया नाही, पण मी प्रयत्न करते काहीतरी नवीन करण्याचा. आणि तुमचा आशीर्वाद आणि प्रेम असंच माझ्यासोबत असू द्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. तर भेटूया आपण पुढल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. लवकरच तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे मी काहीतरी माहितीचा. तर भेटू आपण छोट्याशा व्हिडिओला पुढच्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची.